नमस्कार, मी दीपक पळसुले, माझा मिड डे न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला या घडीची महत्त्वाची आणि मोठी बातमी. भाजपच्या निवडणूक संचलन समितीची बैठक उपमुख्यमंत्री devendra fadnavis सागर बंगल्यावर सुरू आहे. काही जागांचा तिढा सोडवण्यासाठी चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यात ही बैठक सुरू आहे. भाजप महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ देखील यावेळेला हजर आहेत. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर गाठीभेटी आणि बैठका सुरू झाल्या आहेत. उपमुख्यमंत्री devendra fadnavis सागर या शासकीय निवासस्थानी सकाळपासून बैठकांचं सत्र सुरू आहे. मंत्री, आमदार, लोकसभा उमेदवार इच्छुकांनी सागर बंगल्यावर जाऊन devendra fadnavis भेट घेतली आहे. आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊया तर सुशांत सावंत आपल्यासोबत आहे. सुशांत, खरं तर भेटीगाठींचा सिलसिला आता सागर बंगल्यावर पोहोचलेला आहे, त्यामुळे काय नेमकं घडतंय, कशा पद्धतीनं सध्या या सगळ्या चर्चा सुरू आहेत, कोणाकोणाची devendra fadnavis बैठक सुरू आहे आणि कोण कोण भेट घेऊन गेले, कोण कोण येणार आहे भेटीसाठी?
नक्कीच आपण जर दीपक बघितलं असेल तर मागील दोन दिवसापासून devendra fadnavis यांच्या सागर या निवासस्थानी खलबत सुरू आहेत. आपण जर बघितलं असेल तर महायुतीच्या काही जागांचा पेच जो आहे तो कायम आहे आणि त्याचसाठी devendra fadnavis त्या त्या लोकसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांना जे आहेत ते सागर येथे बोलवत आहेत आणि त्यांचं मत जाणून घेत आहेत. तिथली राजकीय परिस्थिती काय आहे, कशा पद्धतीने भाजपबाबत वातावरण आहे याची माहिती घेत आहेत. आपण जर बघितलं असेल तर थोड्याच वेळापूर्वी प्रवीण परदेशी, माजी सनदी अधिकारी प्रवीण परदेशी devendra fadnavis यांची भेट घेऊन गेलेले आहेत. प्रवीण परदेशी हे धारावी धाराशिवसाठी खऱ्या अर्थानं इच्छुक आहेत आणि त्याचसाठी त्यांनी आज भेट घेतल्याचं आपल्याला समजते. आपण जर बघितलं असेल तर काल रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा लोकसभा मतदारसंघातील काही पदाधिकारी भेटले होते. विविध जे अमरावती असेल, असे विविध सातारा असेल, या ठिकाणचे जे इच्छुक उमेदवार जे आहेत ते devendra fadnavis यांची भेट घेतात. आज देखील अभिमन्यू पवार असतील, त्याचसोबत प्रवीण परदेशी भेटून गेले. आता जर आपण बघितलं असेल तर आता भाजपच्या निवडणूक संचालन समितीची देखील बैठक सुरू आहे आणि या बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, मंत्री गिरीश महाजन असतील, चित्रा वाघ असतील, महत्त्वाचे नेते जे आहेत ते इथे आलेले आहेत. चर्चा सुरू आहे. ज्याचा तिढा अजून, ज्या जागांचा अजून तिढा सुटलेला नाही त्यावर ही खऱ्या अर्थाने चर्चा होते. आणि जर आपण बघितलं असेल तर उद्या केंद्रीय निवड समितीची जी आहे ती बैठक आहे, त्याआधी कुठेतरी ह्या जागांचा तिढा जो आहे तो सोडवण्याचा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून प्रयत्न आहे. त्यामुळे जर बघितलं असेल तर दोन दिवसापासून सतत सागर या devendra fadnavis यांच्या निवासस्थानी मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. इच्छुक उमेदवार भेटत आहेत, त्यासोबत जे उमेदवार जाहीर झालेले आहेत ते देखील भेटतात. आपण पाहिलं असेल तर मिहीर कोटेचा यांनी देखील भेट घेतलेली आहे. कशा पद्धतीने त्यांचा प्रचार सुरू आहे ते त्यांनी सांगितलं आहे आणि येत्या काळात कशा पद्धतीने उमेदवार दिल्यानंतर तिथली राजकीय परिस्थिती काय असेल याचा देखील devendra fadnavis आढावा घेत आहेत. दीपक
सुशांत, यासोबतच जर आपण बघितलं तर अनेक मंत्री असतील, आमदार असतील हे देखील पोहोचलेले आहेत. बैठकांचं सत्र सध्या सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सगळ्यांची लक्ष लागलेलं आहे ते निवडणूक संचलन समितीच्या बैठकीकडे. त्यानंतर कदाचित दुसरी यादी जाहीर केली जाऊ शकते.
दीपक जर आपण बघितलं असेल तर उद्या केंद्रीय निवड समितीची जी आहे ती दिल्लीत बैठक आहे आणि या बैठकीला उपमुख्यमंत्री devendra fadnavis जातील. ज्यावेळी ते दिल्लीला जातील त्यावेळी आधीच केंद्रीय नेतृत्वाने सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील जो जागा वाटपाचा तिढा जो आहे तो तुम्ही महाराष्ट्रातच सोडवा, त्यानंतर निवड समितीची जी बैठक होईल दिल्लीत तिथे त्याबाबत चर्चा होईल. त्यामुळे devendra fadnavis यांचा हाच प्रयत्न आहे की ज्या ज्या जागांवर पेच कायम आहे त्या जागांचा तिढा सध्या ते मुंबईत बसून सोडवत आहेत. आणि आपण जर पाहिलं असेल तर आता के भाजपच्या निवडणूक संचलन समितीची बैठक जी आहे त्यात देखील त्या जागांचा आढावा घेतला जातोय. जो उमेदवार दिला जाईल तो निवडून येईल का, त्याला किती मतं पडतील, तशी तिथली राजकीय परिस्थिती काय याची माहिती जी आहे ती devendra fadnavis या बैठकीत घेत आहेत. आपण जर बघितलं असेल तर चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून खऱ्या अर्थाने प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा ते आढावा घेत आहेत. त्याचसोबत कशा पद्धतीची आपली स्ट्रॅटजी असावी, जर उमेदवार दिल्यानंतर त्याला निवडून आणण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करावे लागतील, कारण महायुतीमध्ये आता मनसे देखील सहभागी झाले, मनसेला नेमक्या किती जागा सोडायच्या याचा देखील अजून निर्णय व्हायचा बाकी आहे. त्यामुळे मनसे, राष्ट्रवादी अजित पवार यांची, शिंदेची शिवसेना आणि भाजप असे सगळ्यांचे उमेदवार निवडून आणण्याची खऱ्या अर्थाने जबाबदारी जी आहे ती भाजपची असणार. त्याचमुळे निवडणूक संचलन समितीची बैठक होते आणि या बैठकीत विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जातो आणि येत्या उद्या दिल्लीत बैठक झाल्यानंतर लगेचच महाराष्ट्राची यादी जाहीर होते होईल असं आपल्याला समजतंय. त्यामुळेच devendra fadnavis यांच्या निवासस्थानी भाजपची महत्त्वपूर्ण बैठक आहे आणि काही इच्छुक उमेदवार देखील भेटीगाठी घेत आहेत. दीपक.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. वळूया पुढच्या बातमीकडे. केजरीवाल यांची अटक हा जंगलराज असून आपण सध्या रशियात वावरतोय अशी परिस्थिती निर्माण झाल्याची टीका खासदार संजय राऊतांनी केली. तर या टीकेला उत्तर देताना नितेश राणेंनी काही